सीता मैया की, छत्रपती शिवाजी महाराज की, शंकर भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की, श्री संत माऊली महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की. आता एकदा ताकदीनं प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, रावण महाराज की. हर घर में भैया गूंजेगा, मेरे भारत का बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम, जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में एक ही नारा गूंजेगा.
जय जय श्री राम बोलेगा.
जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है. जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाया है. राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है. राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है.
जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा
गरजेचं आहे. संत चरण रज काय, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. वासना तिचं बीज जळून जात आहे. बर, वासना तिचं बीज जळालं, मग पुढे काय झालं? एकदा काम जळाला की मगच राम जागा होतो. अभंगाचा.
भगवत चिंतनामध्ये जसं जसं आपण स्वतःला वाहून घेऊ, मग रामनामे उपजे आवडी आणि सुख घडोघडी वाढू लागेल. आता एक गोष्ट लक्षात घ्या, भगवंताच्या नामाची किंवा इतर काही विषय सांगत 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 मी सुरुवातीला तुमच्यासोबत चर्चा केली. छत्रपती शिवरायांचं स्वराज्य शून्यातून उभा राहिलं हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. आपल्या गळ्यात माळ, गळ्यात टाळ, भाळावर बुक्का, कपाळावर कुंकू, दारामध्ये तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कोणामुळे जिवंत असेल तर केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहे. हे महाराजांचे उपकार आपल्याला विसरून चालणार चालणार नाही, उपकार आपल्याला विसरता येणारच नाही. पण हे सगळं उभं करत असताना महाराजांचा जो प्रचंड आत्मविश्वास होता, तो आत्मविश्वास कशानं बळकट होता तर महाराजांची ईश्वराच्या ठाई असणारी श्रद्धा आणि त्यांच्या ओठावर असलेलं एक नाव जगदंब. नामाचं महत्व सांगते तुम्हाला, कारण दुसऱ्या चरणामध्ये तेच प्रमुख आहे. जगदंब. मावळे सुद्धा जेव्हा मोहिमेला जात होते, लढाईला जात होते, पहिले काय गजर करायचे ते? हर हर. कशाचा यलगार होता? हर हर महादेवचा यलगार होता. पण यश त्यांच्या झोळीमध्ये पडत होतं. नाहीतर एवढ्या मोठ्या बलाढ्य सत्तांना पण शह देणं याच्यासाठी विश्वास असा कमकुवत असून चालणार नाही, प्रचंड आत्मविश्वास. कुणी म्हणतं ताई, शिवाजी महाराजांच्या अ शिवजयंतीसाठी सप्ताह करण्याची किंवा कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय घेण्याची गरज काय? महाराज काय देव थोडेच होते? सांगेन मी तुम्हाला, महाराज देव होते का नाही हा भाग पुढचा राहिला, पण मंदिरातला देव ज्यांच्यामुळे टिकला त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात. आता छन्नी हातोड्यानं देवतांच्या मूर्त्या भंग केल्या जात होत्या, कळस उतरवून ठेवल्या जात होती, वाजणारा घंटा काढून ठेवल्या जात होत्या, देवळातले दिवे मालवल्या जात होते, मंदिरांची स्मशानासारखी अवस्था झालेली होती. मंदिरातला देव जर कुणामुळे टिकला असेल तर तो महाराजांच्यामुळे आहे. एक प्रसंग सांगेन मी तुम्हाला की महाराज प्रत्येक मोहिमेला भगवंताचं नाव घेतात आणि त्याच नामस्मरणातून अनेक अडचणी सुटत गेल्या. वेळ संपली, काय करू आता? मोठं संकट चालून आलेलं होतं. आलेल्या संकटामध्ये लाखोची फौज होती. आता शक्ती काम करणार नव्हती, युक्ती काम युक्तीनं काम करावं लागणार होतं. पण महाराजांना सुचत नव्हतं, महाराजांना सुचत नव्हतं आता काय करावं.
मा साहेबांच्या कानावर रोज एक बातमी येत होती. आज या गावातलं पीक उद्ध्वस्त केलं, आज तिथलं मंदिर पाडलं, तिथल्या लहान लेकरांचं अपहरण केलं. रोज एक बातमी कानावर बंद पडलेला होता. गळ हातातल्या जपाच्या माळी तुटल्या होत्या. पारुस राहण्याची वेळ आलेली होती. अतिशय दुरावस्था चाललेली होती. मा साहेब विचारामध्ये होत्या, करावं काय? मा साहेबांनी भगवतीला प्रार्थना केली, आई माझ्या लेकराला सद्बुद्धी घाल, माझ्या लेकराच्या बुद्धीमध्ये अशी एक कल्पना दे की या शक्तीला शह देण्यासाठी माझ्या शिवबाच्या युक्तीनं काम करावं. भवानीची प्रार्थना केली. स्वामिनी स्फूर्ती दे शिवबाला, उभी सारा हुडी संकटी पाठीला, तुझे लेकरू धावा ग हाकेला, आई भवानी बळ दे ग त्याला. जगत्र जननी माय भवानी आई प्रसन्न हो. आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई, आई उदे ग अंबाबाई. छत्रपती शिवाजी महाराजांनी घोड्यातला नाल ठोकणाऱ्याला गृहस्थाला बोलावून घेतलं. दादा, प्रत्येक घोड्याचा नखीला नाल उलटी ठोका. एक जबाबदारीची मोहीम पार पाडायची. राज, घोड्याच्या नखीला नाल उलटी ठोकणं म्हणजे मावळ्यासहित स्वराज्याचं स्वप्न दाखवणाऱ्या आमच्या राजाचा जीव धोक्यात घालणं आहे. काळजी करू नका. आई भगवतीवर श्रद्धा ठेवा आणि आमच्या बुद्धीवर विश्वास ठेवा. मग प्रत्येक घोड्याच्या नखीला नाल उलटी ठोकली. मध्यरात्रीला मावळे जमा झाले. बेल भंडारा हातात घेतला आणि एकच जयघोष केला, हर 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 हर. घेतली शपथ स्वराज्याची. निघाले पेटलेल्या मशाली घेऊन मावळे. दुश्मन निवांत होता, झोपलेला होता, निश्चिंत होता, त्याला कसली कल्पना नव्हती. मावळ्याने तलवारी काढल्या, वार चालू झाले. सप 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 सप, मस्तक, हात, पाय, पोट, कान, तोंड कापू लागले. रक्ताचा पाट वाहतोय. पाहता पाहता साठ टक्के गनिम जागेवर घात झाला, मारला. एकच हलकल्लोळ, उठा, पकडा, धरा शिवाजीला. शिवाजी महाराज पहाट होण्याचा अंदाज पाहून पसार झाले आणि दुश्मनांचा गोंधळ उडाला. अरे शिवाजीला पकडा, पकडा शिवबाला. त्यांचे एक सरदार होते, ते बोलले, हुजूर हम जाए तो कहाँ जाए. महाराज कुणीकडे गेले पाहिलंच नाही, ते पसार झाले. अरे वेड्यानो, छोट्याशा झिमझिमीनं जमीन ओली झालेली आहे. घोड्यांच्या पायाचे ठसे जसे उमटले असतील तिकडे जा. पण महाराजांनी प्रत्येक घोड्याच्या नखीला नाल उलटी ठोकली होती. माझा राजा जर पूर्वेला गेला असेल तर दुश्मन कुणीकडे जाणार? छापा कुणीकडे उमटणार? पश्चिमेकडे. दुश्मन गेला पश्चिमेला, राजा गेला पूर्वेला. दुश्मन पश्चिमेला जाता जाता एवढा पळाला, तिकडच तोंडाला फेसून पडला, पण माझा राजा काही हाताला नाही लागला. असा एकच राजा या मातीमध्ये झाला. एकच राजा इथे जन्माला, एकच राजा इथे जगाला. रामनामे सुख घडोघडी वाढू लागे. असो, शिवजयंतीच्या पर्वकाळाचा हा कार्यक्रम आहे. माझ्या ताई दादांना, आपण जातीपातीच्या पलीकडे या सर्व महापुरुषांनी काम केलेलं आहे. जेवढे काही राष्ट्रपुरुष आहेत, महापुरुष आहेत, साधू संत आहेत, यांच्या नजरेला कधीच जातीची मर्यादा, यांच्या कामात कधीच जातीची मर्यादा आडवी आली नाही. कारण ज्या देवाचे ते उपासक आहेत ना, तो देवच माझा असा आहे. विठू माझा लेकुरवा संगे गोपाळांचा मेळा, संगे गोपाळांचा मेळा, विठू माझा लेकुरवा. अठरा पगड जातीतले संत विठुरायानं आपल्या जवळ घेतले. देवानं जसं संताला जवळ घेताना जातीचा भेद केला नाही, अगदी तसंच त्या विठ्ठलाच्या मातीत जन्माला आलेले हे सगळे संत, राष्ट्रपुरुष, युगपुरुष, क्रांतिकारक या सगळ्या मोठ्या लोकांनी सुद्धा जातीच्या पलीकडे काम केलं. असं जगामध्ये श्रेष्ठ छत्रपती शिवरायांच्या जयंतीचा हा जो महापर्व काळ आहे, हा तर हा केवळ मराठी माणूस नाही, तर महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मराठी आहे. बरं का? महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मराठी आहे, कारण आपली भाषा मराठी आहे. तर हा आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान आहे, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान असलं पाहिजे. मग देणगी स्वरूपात आहे हा जो जयंतीच्या पर्व काळावरती हा जो कार्यक्रम आहे, हा किर्तन महोत्सव आहे, त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान, सहकार्य, सेवादान, धनदान, अन्नदान, अगदी आर्थिक मदत आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. या गोष्टीची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. असो मग रामनामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. माणसं विखुरलेली होती, माणसात देव देव पाहण्याची शिकवण छत्रपती शिवरायांना साधू संतांकडून मिळालेली होती. आता संता संतांमध्ये पण गुरु कोण याच्यावरनं वाद चाललाय, आपण त्या भानगडीतच नको पडायला, फार अवघड झालंय वातावरण. संतांचं अरे त्यांचं काम पहा, महापुरुषांचं योगदान पहा, उगीचच नको त्याच्यावरनं भांडणं. तर मला सांगायचं तुम्हाला एवढं की महाराजांनी संत विचारातून माणसात देव पाहण्याची शिकवण घेतली. ती शिकवण तुकोबारायांच्या अभंगात आपल्याला अभ्यासायला मिळते. कशी? भीमसे जोशींचा अभंग म्हणायचा आहे मी. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. मुखो है जो हरिनाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ जो भगवान का पूजन किया करे. मर कर भी अमर नाम हो उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. लागी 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 ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन. वो तो गली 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 हरि गुण गाने लगी. ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मेरा हो गई मगन. कोई रोके नहीं, कोई टोके नहीं, मेरा गोविंद गोपाल गाने लगी. मैं संतों के संग रंगी मोहन मीरा प्रेमी मैं सबको मनाने लगी. तो गली गली हरि गुण गाने लगी. हो गई मगन.